नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Smart Genius Maths चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, Smart Genius Maths चॅनलच्या माध्यमातून आपण दररोज पाहत आहोत नवीन प्रश्न, नवीन ट्रिक आणि सेकंदात उत्तर कसं काढायचं आहे ते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा प्रकारची ट्रिक पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, जी ट्रिक तुम्ही आतापर्यंत कधीही पाहिली नाही, अशा प्रकारची नवीन ट्रिक या ठिकाणी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. ट्रिक अशा प्रकारची आहे, तुम्हाला या ट्रिकच्या माध्यमातून कुठल्याही संख्येचा वर्ग पाठ करायची गरज नाही, तुम्ही तोंडी वर्ग सहज सांगू शकता. यासाठी काय माहीत पाहिजे, फक्त मागील संख्येचा वर्ग पाठ असणं गरजेचं आहे. तर आपण सुरुवात करूया 1 पासून. 1 पासून या ठिकाणी आपण वर्ग काढणार आहोत. 1चा वर्ग आपणा सर्वांना माहिती आहे, किती आहे, 1 आहे. मग या ठिकाणी मी असं लिहितोय, 1चा वर्ग, 1चा वर्ग बरोबर किती आहे, 1. तर मला काढायचा आहे 2चा वर्ग, म्हणून 2चा वर्ग बरोबर किती, कसं काढायचं आहे व्यवस्थित समजून घ्या. ट्रिक अत्यंत सोपी आहे, एकदा सराव केला की तुम्ही कुठल्याही संख्येचा वर्ग तोंडी सांगणार आहात, तुम्हाला वर्ग पाठ करण्याचं टेन्शन राहणार नाही. पहा या ठिकाणी काय करायचे, 1चा वर्ग 1 दिलाय, 2चा वर्ग किती विचारलेला आहे. डायरेक्ट हा 1 आणि हा 2 यांची बेरीज करायची आहे. 1 अधिक 2 बरोबर किती आलं विद्यार्थी मित्रांनो, 3. आणि ही जी बेरीज आलेली आहे ती 1च्या वर्गामध्ये या ठिकाणी मिसळायची आहे. 1 अधिक 3 बरोबर किती आलं, 4. म्हणजेच आपला 2चा वर्ग किती आला, 4 आला. लक्षात येते तुमच्या? आता 2चा वर्ग आपल्याला माहीत झाला. मग या ठिकाणी मी असं लिहितो, 2चा वर्ग बरोबर 4, म्हणून 3चा वर्ग बरोबर किती. पहा या ठिकाणी आपण क्रमवार या ठिकाणी वर्ग काढणार आहोत, तुमच्या लक्षात येईल. मग 2चा वर्ग किती आला, 4. 3चा वर्ग किती आहे माहीत नाही. पहा या ठिकाणी काय करायचं, मग हा 2 आणि या ठिकाणचा 3 यांची बेरीज करा. 2 अधिक 3 बरोबर किती, 5. मग या ठिकाणी 2च्या वर्गामध्ये ती संख्या मिसळून टाकायची आहे 5. 5 आणि 4 किती झाले विद्यार्थी मित्रांनो, 9 आला. या ठिकाणी आपला 3चा वर्ग किती आला, 9. इथं लक्षामध्ये. मग या ठिकाणी आपला 3चा वर्ग आता माहीत झाला. चला पुढे जाऊया. 3चा वर्ग बरोबर किती आहे, 9. चला पुढे, म्हणून 4चा वर्ग बरोबर किती, 4चा वर्ग बरोबर किती. पहा या ठिकाणी किती सोपा आहे. पुढे जाऊयात या ठिकाणी. मग काय करायचंय, हा 3 आणि हा 4 यांची डायरेक्ट बेरीज करा. 3 अधिक 4, सांगा किती आली बेरीज, 4 आणि 3 किती झाले, 7. डायरेक्ट 9 मध्ये हे 7 या ठिकाणी मिसळून टाका. 9 7 किती झाले विद्यार्थी मित्रांनो, 16. चला आला आपला 4चा वर्ग किती आहे, 16. चला आता 4चा वर्ग आपल्याला माहीत झालेला आहे, बरोबर आहे. आता 4चा वर्ग माहीत झालाय, आता आपला कितीचा वर्ग काढायचा विद्यार्थी मित्रांनो, 5चा वर्ग. चला 5, आता या ठिकाणी 4चा वर्ग मी अगोदर लिहितोय, 4चा वर्ग बरोबर 16, म्हणून कितीचा वर्ग काढायचा आपल्याला, 5चा वर्ग.
बरोबर किती? चला या ठिकाणी काय करायचंय, हे 4 आणि हे 5 यांची परत मी काय करणार, बेरीज पुढे या ठिकाणी करूयात. 4 अधिक 5 बरोबर किती आलं? 4 अधिक 5, हा 4 अधिक 5 बरोबर किती आलं? 9. आता आलेली जी बेरीज आहे ती 16 मध्ये मिसळून टाकायची आहे. 16 अधिक 9, सांगा 16 9 किती झाले विद्यार्थी मित्रांनो? 25. तोंडी बेरीज आली पाहिजे तुम्हाला, म्हणजे तुम्हाला तोंडी वर्ग पण काढता येतील. आलेले 25 या 5च्या पुढे लिहून टाका. हा झाला आपला 5चा वर्ग. पहा या ठिकाणी अगदी तोंडी अशा पद्धतीने आपण काय केलेले आहेत वर्ग. याच पद्धतीने तुम्ही कुठल्याही संख्येचा या ठिकाणी वर्ग करू शकता. समजा या ठिकाणी 90चा वर्ग बरोबर किती आहे? 8100 आहे. मग तुम्ही 91चा वर्ग तोंडी काढू शकता. अशा पद्धतीने कुठलीही संख्या घ्या, तुम्हाला फक्त पाठीमागच्या संख्येचा वर्ग माहीत असणं गरजेचं आहे. मग पाठीमागच्या संख्येचा वर्ग माहीत असला म्हणजे तुम्हाला पुढील संख्येचा वर्ग अशा पद्धतीनं अगदी तोंडी काढता येईल. पुढील गणित विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी देतोय. या ठिकाणी हे गणित सोडवा आणि कमेंटमध्ये या ठिकाणी उत्तर कळवा. या ठिकाणी मी लिहितोय 31चा वर्ग, 30चा वर्ग, 30चा वर्ग बरोबर किती आहे? 900. तर 31चा वर्ग बरोबर किती? या गणिताचं उत्तर कमेंटमध्ये या ठिकाणी तोंडी सोडून कळवायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास विद्यार्थी मित्रांनो नक्की शेअर करा. पाहत रहा Smart Genius Math channel. दररोज नवीन स्टिक, नवीन प्रश्न आणि सेकंदात उत्तर आपण घेऊन येत आहोत. पुढील येणाऱ्या 1 जानेवारीपासून आपण 1 जानेवारी 2026 पासून आपण या ठिकाणी प्रश्नमाला स्कॉलरशिप परीक्षा 2026 दररोज या ठिकाणी सुरू करत आहोत. सकाळी 7 आणि संध्याकाळी 7 वाजता तुम्हाला बुद्धिमत्ता असेल किंवा गणित असेल या विषयावरील महत्त्वाचा प्रश्नांचा व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या फ्रीमध्ये सुवर्णसंधीचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा. त्यासाठी आजच Smart Genius Maths चॅनलला जॉईन व्हा, आजच या ठिकाणी सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये येणार आहे. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन प्रश्न घेऊन, नवीन स्ट्रिक घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, thank you, best of luck.